नमस्कार. हळदीचा कार्यक्रम सुरू असतो. सगळेजण हळदीत नाचत असतात, त्यामुळे सगळ्यांना खूपच आनंद झालेला असतो. पण मंजिरीचा चेहरा मात्र साप उतरलेला असतो. मंजिरी म्हणत असते, राया अरे कुठे आहेस तू, ये ना लवकर, मला या मुलाशी नाही लग्न करायचं. राया मी काय करू तेच मला समजत नाही, काही झालं तरी सुद्धा मला या मुलाशी लग्न नाही करायचं. राया आज हळद लागली, उद्या लग्न होईल. राया काही कर पण लवकरात लवकर हे सर्व थांबव. माझा फक्त आणि फक्त तुझ्यावरतीच विश्वास आहे. तेवढ्यात जिजीचं लक्ष मंजिरीवर जातं आणि ती मंजिरीला बोलते, मंजिरी अगं काय झालं, अशी काय एवढी वागतेस, अगं रडवेली का झालीस? तेव्हा मंजिरी बोलते, काही नाही जिजी, तुमच्याशिवाय राहण्याची मला कधीच सवय नाही ना, त्यामुळे आता खूप भीती वाटते. असं वाटतंय की लवकरात लवकर मी तुमच्यापासून लांब जाणार आहे. तेव्हा लगेच जिजी बोलते, अगं काय बोलतेस तू मंजिरी, अगं तू इथल्या इथे तर असणार आहेस, कधी वाटलं तरी तू तुझ्या जिजीला नानांना भेटायला येऊ शकतेस. तेव्हा मात्र लगेच मंजिरी जिजीला मिठी मारते आणि जिजीला म्हणते, जिजी हे सर्व थांबव ना, माझा याच्यावरती नाही विश्वास. तेव्हा जिजी मंजिरीला बोलते, मंजिरी हळद लागलीये, तू काय बोलते समजतंय का तुला? तेव्हा मंजिरी बोलते, हो समजतंय, वरती विश्वास ठेव, मला या मुलाशी लग्न नाही करायचं. त्यावेळेला जिजी म्हणते, तुझा तुझ्या जिजीवरती विश्वास आहे की नाही? तुझ्या जिजीने जर का तुझ्यासाठी एका एकदा मुलगा निवडलाय तर तो मुलगा चांगलाच असणार ना? तुझी जिजी तुझ्या बाबतीत वाईट चिंतू शकते का? अगं जरा विचार कर, मी असा विचार सुद्धा करणार नाही. खरं सांगायचं तर माझ्यासाठी तू इम्पॉर्टंट आहेस आणि एक गोष्ट कायम लक्षात ठेव, कितीही काही झालं तरी मी तुझ्या बाबतीत काहीच वाईट होऊ देणार नाही. त्यामुळे तू असा विचार सुद्धा करायचा नाहीस मंजिरी. मला माहिती आहे ना, खरं सांगायचं तर जयपेक्षा मी चांगला मुलगा तुझ्यासाठी निवडूच शकले नसते. तेव्हा मात्र मंजिरी बोलते, जीजी तू जर का माझं काही ऐकायचंच नाही असं ठरवलं असशील तर मग मी काय करणार? तेव्हा लगेच जीजी बोलते, मंजिरी अगं तुला जर का जयशी लग्न करायचंच नव्हतं तर तू मला स्पष्टपणे सांगायचं होतंस ना. अगं तू असं का वागलीस मंजिरी, तुला असं वागून काय मिळालं? मंजिरी तू खूपच चुकीचं वागलीस, तू असं वागायला नको पाहिजे होतीस. खरं सांगायचं तर असं नको करूस मंजिरी. आता जय बघ ना किती खुश आहे, अगं बघ त्याला तुझी किती काळजी आहे, तो खूपच आनंदी आहे. तेव्हा मात्र मंजिरी त्याच्याकडे बघत असते आणि ती म्हणत असते, जय, माझा विश्वास आहे, पूर्णपणे विश्वास आहे रायावरती. राया लवकरात लवकर तुझी लायकी तुला दाखवेलच आणि जेव्हा राया तुझी लायकी तुला दाखवेल ना तेव्हा मात्र तू एकटी पडशील आणि तेव्हाच तू स्वतःच्या पायावर धोंडा पाडून घेशील. काही झालं तरी सुद्धा तुला मी जिंकू देणार नाही, माझा पूर्ण विश्वास आहे. तेवढ्यात तिथे राया आलेला असतो आणि राया मोठ्याने ओरडतो, थांबवा हे सर्व, कुणीही काहीही करायची गरज नाही आणि हे सर्व आत्ताच्या आता थांबलंच पाहिजे. त्यावेळेला लगेच जीजी बोलते, तू तू इथे का आलास? तुझी इथे यायची हिंमतच कशी झाली? पहिल्यांदा चालता हो आणि परत तुझा चेहरा दाखवू नकोस. तेव्हा राया बोलतो, जीजी प्लीज माझ्यावरती विश्वास ठेव, या जय घोरपडे एक नंबरचा नालायक स्वार्थी माणूस आहे. तेव्हा लगेच जीजी बोलते, अरे गप्प बस, माझ्याच घरात येऊन माझ्याच होणाऱ्या जावयाविषयी हे सर्व बोलताना तुला लाज कशी वाटत नाही? तेव्हा लगेच राया बोलतो, लाज काय वाटायची? जर का तुझा जावई धुतल्या तांदळासारखा स्वच्छ असताना तर मी त्याच्याविषयी काहीच बोललो नसतो. आता माझंच घे ना उदाहरण, मी गाव गुंड आहे, मी गुंडासारखा वागतो, मी कुणाची मनं जपण्याचा प्रयत्न करत नाही असं तुझं म्हणणं आहे. पण हो, मी गावगुंड आहे तर आहे, मी स्वतःला तसं मानतो. पण हा जय स्वतः गावगुंड असून सुद्धा तुम्हाला एकदम साधा भोळा दाखवतोय, याच गोष्टीचा मला राग येतोय. खरं सांगायचं तर हा जय आहे ना एक नंबरचा पाताल यंत्री माणूस आहे आणि त्याला त्याची शिक्षा मिळायलाच पाहिजे. तेव्हा मात्र मोठ्यानी जीजी बोलते, बस झाला, बस झालं, काय चाललंय काय तुझं? अरे तुझं ऐकून घेते म्हणून तू काही बोलशील का रे? निघ पहिल्यांदा इथून. तेव्हा लगेच राया बोलतो, प्लीज जीजी प्लीज, अगं माऊली समजून घे, स्वतःच्या लेकीचं आयुष्य उद्ध्वस्त करू नकोस. अगं तुझं तुझ्या लेकीवरती खूप प्रेम आहे असं म्हणतात सर्वजण आणि तू मात्र तिच्या विश्वासाला तडा मारतेस, असं नको करूस. असं केलंस तर स्वतःच तोंडावर पडशील आणि एक ना एक दिवस अशी तोंडावर पडशील की काही झालं तरी तू कधीच स्वतःला माफ करणार नाहीस. तेव्हा मात्र मंजिरी रायाला बोलते, राया हे सर्व काय चाललंय? त्यावेळेला राया बोलतो, मिस फायर, या जय घोरपडेची बायको इथंच आहे, याच घरात आहे, ती इथंच वावरते, कारण मी तिला कॉल केला होता तेव्हा तिने मला स्पष्टपणे सांगितलं की मी त्या मुलीच्या घरातच आहे. तेव्हा मात्र सगळेजण खूपच अस्वस्थ होतात. त्याच वेळेला जय रायाचा गळा आवळायला जातो. त्यावेळेला मंजिरी जयला जोरात ढकलते आणि जयला म्हणते, जय तो काहीतरी बोलतोय, काहीतरी सांगण्याचा प्रयत्न करतोय आणि तू मात्र ते सर्व दडपून टाकण्याचा प्रयत्न करतोयस, असं करू नको जय, शांत हो. अरे काहीतरी आहे म्हणून तर सत्य लपवण्याची तू धाडस करतोयस.
तेव्हा लगेच जय बोलतो, मंजिरी अगं तुझा याच्यावरती विश्वास आहे? तेव्हा मात्र राया बोलतो, एक मिनिट, कोणावरती विश्वास ठेवायची गरज नाही. पुरावा समोर आला की कोणावरती विश्वास ठेवायचा ते तुमचं तुम्ही बघा. अरे मी का खोटं बोलेन आणि मला काय मिळणार आहे खोटं बोलून? जे खरं आहे ते खरं आहे. तुमच्या समोर सर्व सत्य परिस्थिती येणारच आणि तीही लवकरात लवकरच. तेवढ्यात मात्र जय मोठमोठ्याने, ललिता ललिता बाहेर ये, अगं तुझ्यामुळे एका ले एका मुलीच्या आयुष्याची वाट लागताना तुला बघायचं आहे का? अगं बघ ना, ये ना समोर. ललिता समोर आलेली असते आणि म्हणते, मीच ललिता जय घोरपडे. तेव्हा मात्र जयचं लक्ष ललिताकडे जातं. तेव्हा ललिता म्हणते, हा हा माणूस नाही तर हैवान आहे, हैवान. अहो याच्यावरती विश्वास ठेवू नका. याच्यावरती जर विश्वास ठेवाल ना तर स्वतःचीच वाट लावून घ्याल. खरं सांगायचं तर या माणसावरती कधीच विश्वास ठेवू नका. हा माणूस त्या लायकीचाच नाही. तेव्हा मात्र चांगलाच धक्का जयला बसलेला असतो. त्यावेळेला जय म्हणतो, तू तू इथे काय करतेस? अगं का माझ्या आयुष्याशी खेळतेस? तुझा आणि माझा काही संबंध नाही तरी सुद्धा तू असं का वागतेस? नको ना असं वागूस. तुझ्या अशा वागण्यामुळे माझ्या आयुष्यातून माझी मंजिरी कायमची निघून जाईल. अरे मला नाही सहन होणार ते, प्लीज जा ना इथून. अगं का जिजी, प्रत्येक वेळेला ही मुलगी अशीच करते. प्रत्येक वेळेला या मुलीने माझ्या आयुष्याशी खेळण्याचा विचार केलाय. तेव्हा मात्र राया बोलते, गप्प बस, अरे तुझ्या लग्नाचे वगैरे फोटो आहेत तिच्याकडे. तेव्हा मात्र जय ललितावरती बंदूक रोखतो आणि गोळी मारणार तेवढ्यात मंजिरी मधी पडते आणि मंजिरीच्या हाताला गोळी चाटून जाते. मंजिरी खाली कोसळलेली असते. त्यावेळेला सगळेजण घाबरतात. राया मंजिरीला बोलतो, ए मिस फायर, तुला मी काय बी होऊ देणार नाही, तू अजिबात काळजी करू नकोस. आणि तो तिला उचलतो आणि डॉक्टरकडे घेऊन जातो. पाठोपाठ जीजी सगळेजण गेलेले असतात. त्याच वेळेला नाना जयच्या जवळ येतात आणि जयला म्हणतात, जय तू जे काही केलंयस ना ते चुकीचं केलंयस आणि याची शिक्षा तुला मिळणारच. तुझ्यामुळे जर का माझ्या मुलीला काही झालं ना तर मात्र मी तुला सोडणार नाही, तुझी अवस्था खूपच बिकट करीन. तेव्हा मात्र जय खूपच घाबरतो. त्यावेळेला शशिका म्हणते, वाट लागली, आता काही झालं तरी काहीच होत नाही, सगळं संपलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी जीजी जयची चांगलीच वरात काढेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.